या बातमीचे प्रायोजक आहेत DK company industries private limited, Salgare. भव्य कामगार भरती मेळावा. या कंपनीमध्ये अकाउंटंट, दुकान सेल्समन, अनुभवी मोटर वायंडिंग, शिकाऊ मोटर वायंडिंग, अनुभवी मोटर रिपेअरिंग, लेथ मशीन टर्नर व ऑफिसकरिता या जागेसाठी भरती करण्यात येणार आहे. तरी होतकरू व गरजू उमेदवारांनी मुलाखतीसाठी उपस्थित राहावे. मुलाखतीची तारीख 14 ऑक्टोबर 2025, वेळ सकाळी 11 ते दुपारी 1पर्यंत. मुलाखतीचे ठिकाण दत्त इलेक्ट्रिकल शोरूम, सलगरे. उत्तम प्रकारच्या करिअरसाठी आजच संधीचा लाभ घ्या. बेळंकीच्या युवा उद्योजकाला आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्राप्त. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. बेळंकी, तालुका मिरज. माजी लोकनियुक्त सरपंच श्री राजाराम गायकवाड यांचे सुपुत्र व युवा उद्योजक श्री संतोष गायकवाड हे गेली 12 वर्षे पुणे येथे उद्योग व्यवसाय करीत आहेत. शैक्षणिक क्षेत्रातील आधुनिक मशिनरी तयार करून संपूर्ण भारतात व भारताबाहेर पाठवण्याचे कार्य करत आहेत. या व्यवसायासंबंधी त्यांचा व्हिएतनाम देशामधील युनिव्हर्सिटीबरोबर करार झाला आहे. त्यांनी रोबोटिक आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन व्हिएतनाम देशाच्या वतीने त्यांना आंतरराष्ट्रीय पुरस्कार देण्यात आला आहे. सदर पुरस्कार वितरण सोहळा व्हिएतनाम देशात संपन्न झाला. ग्रामीण भागातील करिअर करणाऱ्या अनेक युवकांना पुरस्काराच्या माध्यमातून एक प्रकारचा आदर्श संतोष गायकवाड यांनी दिला आहे. त्यांना मिळालेल्या आंतरराष्ट्रीय पुरस्काराबद्दल बेळंकी संतोषवाडी परिसरात त्यांचे सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.